Shri Swami Samarth. आज आपण देवघरातील उपयुक्त माहिती पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिला, देवासमोर लावलेली समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? उत्तर, ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीतच यमद्वितीयाला यमाचे पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. दुसरा, स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? उत्तर, ही सौभाग्य देणारी आहे म्हणून. तिसरा, देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? उत्तर, ब्रह्मरंध्राकडे निर्गुण ईश्वरी ऊर्जा आकृष्ट होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. चौथा, शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? उत्तर, शिवसूत्र आहे महादेवांचे. रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात, त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून. पाचवा, एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चक्रांक, तीन देवी गणपती व दोन शंख पूजेस का पूजू नयेत? उत्तर, प्रत्येक गोष्टीत एक तत्व असते. आई बाप दोन होऊ शकत नाही, एकच असतात. अद्वैताची पूजा करतात, द्वैतांची पूजा केली जात नाही म्हणून. सहावा, gaytri Mantra आसनावर बसूनच जपावा, रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत का जपू नये? उत्तर, हा मंत्रराज आहे. ज्या मंत्रांना बीज असतात ते मंत्र सोवळ्यातच आसनावर करायचे असतात, कारण चित्तांची एकाग्रता महत्त्वाची असते. रस्त्यातून जाता येता किंवा गाडीत जपताना ती एकाग्रता साधत नाही व शरीर दोष येतो, अंतर्मुखात साधत नाही, यामुळे मंत्र जपाचे फलही मिळत नाही म्हणूनच. सातवा, शाळीग्राम पूजावयाचे ते सम पूजावेत, मात्र समानमध्ये दोन का पूजू नयेत? उत्तर, शाळीग्राम हा स्वयंभू आहे, हे विष्णूचे प्रतीक आहे व दोन पूजले तर कर्त्याला अद्वैत कलह प्राप्त होतो म्हणून. आठवा, निरंजनात तूप व तेल कधीही एकत्र का घालू नये? उत्तर, तूप हे सत्व तत्व निर्गुण आहे व तेल हे रजतत्व व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही, नाहीतर तमतत्व वाढेल व राक्षसी संकटे येतील म्हणून.
नववा, देवदेवतांच्या मूर्तीची व फोटोंची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? उत्तर, ज्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने समोर फेकली जातात त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो म्हणून. दहावा, विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर का ठेवू नये? उत्तर, फुले ही देवतांची पवित्रके आहेत. विष्णुतत्व व चैतन्य त्या फुलात येते, ते शक्तिरूप होते. ही शक्ती आपणास सहन होत नाही म्हणून. अकरावा, शिवमंदिरात झांज, सूर्य मंदिरात शंख व देवी मंदिरात बासरी का वाजवू नये? उत्तर, शिवाचा तमभाव आहे व झांजेतून तमतत्वाचे स्वर उत्पन्न होतात व त्यामुळे शिवास विरक्ती येते म्हणून. सूर्य हा अग्नितत्वाचा आहे व शंखनादही अग्नितत्वाचाच आहे. दोन्हीही शक्ती एकरूप झाल्यावर रजकरणाचे घर्षण होते, सूक्ष्म ज्वाळाची निर्मिती होते व त्यामुळे दाह निर्माण होतो. म्हणून देवी देव मंदिरात बासरी ही नाद पोकळी निर्माण करतो. शक्तितत्व ह्या नादात पोकळीत राहत नाही. ही हिरण्यगर्भा आहे व प्रसूती वैराग्यही आहे. बारावा, आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? उत्तर, त्यात आपल्या सेवेच्या सात्विक लहरींचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत व आसनावर आळसही येतो. तेरावा, देवाला नेहमी करंगळी व शेजारील बोटानेच गंध का लावावे? उत्तर, हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडित आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. चौदावा, समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषमवाती का असाव्यात, सम का असू नयेत? उत्तर, विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. पंधरावा, अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? उत्तर, पितरांना दोष लागतो म्हणून. सोळावा, उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? उत्तर, उंबरा हा मुळात बसण्यासाठी नाही, तेथे सर्व तीर्थ बसतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने त्याला व्यास येतो, त्यामुळे अपशकून घडतो, म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे.
सतरावा, निजलेल्या माणसास का ओलांडून जाऊ नये? उत्तर, झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो म्हणून. अठरावा, मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? उत्तर, प्रेत प्रेतच राहते म्हणजे पिशाच्च योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. एकोणीसावा, रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यालाही का देऊ नयेत? उत्तर, याच्यात करणीतत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. विसावा, सायंकाळी केर का काढू नये? उत्तर, लक्ष्मीला आवडत नाही, लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीलाही आवडते. एकविसावा आहे, रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? उत्तर, शव म्हणजेच शिव म्हणून नमस्कार करावा. बावीसावा, कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? उत्तर, येणे घडते नाहीतर कायमचेच जाणे होते. तेविसावा, एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? उत्तर, दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. तर तुम्हाला दिलेली ही माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. जर तुम्ही चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datt.